नमस्कार मित्रांनो, दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस समस्त भारतवासियांसाठी अभिमानाचा आणि सुवर्ण अक्षरात कोरून ठेवावा असा ऐतिहासिक ठरलेला आहे.
कारण या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या
एक दोन नव्हे तर तब्बल बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले आहे. यात महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी अशा अकरा किल्ल्यांचा आणि तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे.
ज्याचे किल्ले त्याचे राज्य असे शिवरायांचे म्हणणे होते.
आणि म्हणूनच एक एक किल्ला मिळवण्यासाठी आणि घडवण्यासाठी शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी प्राणांचीही पर्वा केली नाही. आज शेकडो वर्षानंतर याच किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत झाला आहे. ही आपणा सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. युनेस्कोने या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समाविष्ट केल्यामुळे किल्ल्यांचे संवर्धन होईलच, पण त्याचबरोबर जगभरातील पर्यटकांना शिवरायांचा इतिहास अनुभवण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक नागरिकांना रोजगार मिळेल. युनेस्को वारसा यादीत समावेश झाल्यामुळे किल्ल्यांच्या फक्त नावाचीच नोंद होणार नाही, तर त्या किल्ल्यांच्या संवर्धन आणि पर्यटन विकासासोबतच किल्ल्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळी ओळख मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेले हे गडकिल्ले म्हणजे केवळ वास्तू नव्हे, तर हिंदवी स्वराज्याची शौर्यगाथा सांगणारे साक्षीदारच आणि याचीच प्रचिती आज जगभरातील लोकांना या मानांकनामुळे होणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.